नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, आज आपण या ठिकाणी मराठी प्रथम भाषा इयत्ता सहावी जी पायाभूत चाचणी या ठिकाणी आज झाली, त्या पायाभूत चाचणीची जी मराठी विषयाची इयत्ता सहावीची प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीसचं मराठी विषयाची ही तिचं उत्तराचं स्पष्टीकरण पाहूया. पहा, तोंडी चाचणी होती दहा गुणांची इयत्ता सहावीच्या मराठी विषयासाठी. प्रश्न पहिला होता, खालील चित्राचे निरीक्षण कर व प्रश्नांची उत्तरे सांग. हे चित्र कोणत्या सणाचे आहे? तर पहा, कोणत्या सणाचं चित्र आहे? तर पोळ्याचं चित्र आहे. हा सण का साजरा करतात? तर काबाड कष्ट करणाऱ्या बैलाला एक दिवस विश्रांती व त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. या सणाची तयारी कशी करतात? या सणाच्या दिवशी बैलाला स्वच्छ आंघोळ घातली जाते, त्याला गोडधोड खायला दिले जाते, त्याला सजवले जाते, त्याची मिरवणूक काढली जाते व देवदर्शन करून घरी आणले जाते. अशा पद्धतीने या ठिकाणी पोळा या सणाच्या दिवशी तयारी या ठिकाणी केली जाते. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील संवाद काळजीपूर्वक वाच, त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. गुण आहेत पाच. या ठिकाणी हा जो संवाद आहे तो संवाद आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा होता आणि त्याखाली जे प्रश्न आहेत ते प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची होते. पहा, पहिला प्रश्न आहे, राघव महाविद्यालयाच्या कोणत्या वर्षात शिकत आहे? तर तिसऱ्या वर्षामध्ये. त्यानंतर वरील संवाद किती जणांचा सहभाग आहे? तर दोन जणांचा सहभाग आहे. त्यानंतर पेपर टाकण्यासाठी राघव घरोघरी धावत का गेला? कारण की महाविद्यालयात जायला उशीर झाला असता म्हणून. वरील संवादात कोणत्या वाक्यावरून राघवकडे स्वच्छता हा गुण असल्याचे दिसून येते? त्याचं उत्तर आहे, मोत्यासारखे चमकदार स्वच्छ दात दिसले तेव्हा त्यावरून राघवकडे स्वच्छता हा गुण असल्याचं दिसून येते. पहा, त्यानंतर लेखी चाचणी आहे. पहा, प्रश्न तिसरा, खालील उतारा काळजीपूर्वक वाच व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिही. गुण आहेत चार. या ठिकाणी हा उतारा आपल्याला काय करायचा होता? जर उतारा चांगल्या प्रकारे वाचायचा होता, काळजीपूर्वक वाचायचा होता आणि त्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. पहा, आणि प्रश्न उत्तराचा क्रमांक त्या ठिकाणी चौकटीत लिहायचा आहे. वरील उतारा कशाच्या संदर्भात आहे? तर त्याचं उत्तर आहे पहा, पुरस्कार वितरण, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर टिंगल हा शब्द खालीलपैकी कोणत्या अर्थाने आला आहे? तर टिंगल हा शब्द या ठिकाणी कुचेष्टा, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर अचूक आहे. पहा, त्यानंतर सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना कोणता पुरस्कार देण्यात येतो? त्याचं उत्तर आहे सद्भावना पुरस्कार. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना कोणता पुरस्कार देण्यात येतो? तर सद्भावना पुरस्कार, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर ई आहे, तुझ्या वर्गातील शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना तू कसे सहकार्य करतोस ते लिही. पहा, आता या ठिकाणी मी लिहिलंय, माझ्या वर्गात एक अंध मुलगा आहे, त्याला मी टॉयलेटला घेऊन जातो, अशा प्रकारे त्याला सहकार्य करतो. आपण विद्यार्थी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्यांना कसं सहकार्य करतात ते या ठिकाणी लिहितील, त्याला आपल्याला एक गुण द्यायचा आहे. त्यानंतर शाळेतील बालसभा संपन्न झाल्यानंतर त्याचा अहवाल खालील मुद्द्याच्या आधारे लिहा. बालसभा विषय, वेळ, सहभागी, कार्यक्रमाचे स्वरूप, यशस्वीता. पहा, आता या ठिकाणी सव्वीस जून छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता सहावीच्या वर्गात बालसभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचे नियोजनबद्ध रूपरेषा तयार करण्यात आली होती. त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक बालसभेचे प्रमुख होते. या बालसभेत छत्रपती शाहू महाराज यांच्यावर आधारित शॉर्ट फिल्म दाखवण्यात आली व बालसभा यशस्वीरित्या संपन्न झाली. अशा पद्धतीने या ठिकाणी बालसभेचा थोडक्यात अहवाल आपल्याला काय करणं गरजेचं होतं, लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील परिच्छेद वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी हा जो परिच्छेद होता हा परिच्छेद आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावरून काय करायचे आहे, प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पहा, आता अ आहे, व्यवसाय करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचं आहे. पहा, आता तुम्हाला जे चांगले येते त्याची तुम्हाला आवड आहे, त्या आवडीनुसार व्यवसाय निवडणे गरजेचे आहे. लोकांच्या गरजा मागण्या लक्षात घेऊन आपण व्यवसाय निवडणे आवश्यक आहे. अशा पद्धतीचं उत्तर या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर यशस्वी व्यवसायाच्या मुलाखतीसाठी दोन प्रश्न तयार करून लिही. गुण आहेत पहा दोन. तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करता? पहा, पहिला प्रश्न लिहिला आहे, तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करता प्रश्नचिन्ह. एवढ्या मोठ्या उद्योग व्यवसायातील यशामध्ये तुमचे गुमित गुपित काय, तुमचे गुपित काय प्रश्नचिन्ह. अशा पद्धतीचे दोन प्रश्न तयार करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी तुमच्या कल्पनेने हे प्रश्न तयार करू शकता. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, सूचनेनुसार उत्तरे लिही. कंसातील योग्य सर्वनाम वापरून वाक्य पूर्ण कर. सुट्टीत मुले एकत्र जमली, सर्वांनी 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 छोटी सहल काढण्याचे ठरवले, म्हणजे सर्वांनी हे सर्वनाम या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील वाक्यातील दिलेल्या पर्यायातील कोणते विशेषण अयोग्य ठरले ते ओळख व पर्यायाला गोल कर. त्याने अथांग समुद्र पाहिला, बरोबर आहे. त्याने मोठा समुद्र पाहिला, ते देखील बरोबर आहे. त्याने विस्तीर्ण समुद्र पाहिला, हे देखील बरोबर आहे, अयोग्य आहे. त्याने उंच समुद्र पाहिला, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर खालील वाक्यातील योग्य क्रियापदाचा वापर करून वाक्य पूर्ण कर. नेहाने पाना फुलांचे सुंदर तोरण बनविले. त्यानंतर कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिही. ताक घुसळणे की लोणी मिळते, तास ताक घुसळले की लोणी मिळते, अशा पद्धतीचं हे क्रियापदाचं योग्य रूप वापरून या ठिकाणी आपल्याला वाक्य पूर्ण करायचं होतं. त्यानंतर खालील वाक्यातील काळ काळ ओळखून लिहा. सई चित्र सई चित्र रंगवेल. पहा, सईने चित्र रंगवलंय नाही, रंगवेल म्हणजे या ठिकाणी रंगवलेलं नाही, म्हणजे हा भविष्यकाळ आहे, पुढचा आहे, म्हणजेच या ठिकाणी भविष्यकाळ लिहिणं गरजेचं होतं. पहा, त्यानंतर खाली दिलेल्या क्रियापदाचा वापर करून वर्तमान काळातील एक वाक्य लिही. उचलणे. माधुरी पिंप उचलत आहे. वर्तमान काळात उचलणे या शब्दाशी काय क्रियापदाचा वापर करून या ठिकाणी हे वाक्य तयार केलंय. माधुरी पिंप उचलत आहे म्हणजे अप वर्तमान काळाचं हे वाक्य या ठिकाणी आहे. त्यानंतर खालील शब्दाचे लिंग बदल व त्या शब्दाचा वापर करून एक वाक्य लिही. मोर, मोरचं लिंग बदल काय आहे? लांडोर. पहा आता मोराचं लिंग बदल केल्यानंतर काय होईल? लांडोर होईल. आणि वाक्य पहा, मोराच्या मादीला लांडोर असे म्हणतात, अशा पद्धतीचं वाक्य आपण लिहू शकतो. त्यानंतर खालीलपैकी पुल्लिंगी शब्दाला गोल कर. पहा आता वही, ती वही स्त्रीलिंगी होईल. तो फळा, तो म्हटल्यानंतर पुल्लिंगी फळा, ती माळ, ते फळ, म्हणजे या ठिकाणी तो फळा म्हणजेच या ठिकाणी पुल्लिंगी आहे फळा, म्हणून या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर उ मध्ये पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन लिही. माईने लाडू छान वळले. या ठिकाणी लाडू या अंडरलाईन केलेले आहे लाडू या शब्दाला. या ठिकाणी या माईने लाडू छान वळले म्हणजे लाडू लाडू वळलाय का नाही, एक असता तर वळला असता, वळले म्हणजे जास्त लाडू वळलेले आहेत, म्हणजे लाडू हे काय आहे अनेक वचन या ठिकाणी आहे. त्यानंतर अधोरेखित शब्दाचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिही. तो पर्वत खूप उंच आहे. पहा आता या ठिकाणी वचन बदलायचं आहे. या ठिकाणी हे काय आहे पर्वत एक वचन आहे, तर ते पर्वत खूप उंच आहे म्हणजे ते पर्वत म्हणजे झाल्यावर जास्त पर्वत, म्हणजे या ठिकाणी पर्वत तसंच राहील, परंतु सर्वनामामध्ये आपण बदल केला, तो ऐवजी ते या ठिकाणी केलं, ते पर्वत खूप उंच आहेत, म्हणजे अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहिणं अपेक्षित होतं. पहा त्यानंतर प्रश्न सातवा आहे, खालील संवाद वाच व गाळलेल्या जागी योग्य विरामचिन्हाचा वापर कर. हाय बबलू उद्गार चिन्ह, हाय अरे तू कुठ इकडे कुठे प्रश्नचिन्ह, एका कामानिमित्त आलो होतो पूर्णविराम, खूप दिवसांनी भेटला ना, छान वाटलं, चल या समोरच्या उपग्रहात चविष्ट शिरा पोहे स्वल्पविराम इडली मिळते. बबलू क्या बात है, तर मग आस्वाद घेतलाच पाहिजे. पहा या ठिकाणी चला मग समोरच्या उपग्रहात चविष्ट शिरा पोहे स्वल्पविराम या ठिकाणी शिरा पोहे आणि वडा व इडली मिळते असं असणं गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी काय केलं, इथं स्वल्पविराम व वडा म्हणजे पोहे वडा व इडली असं या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी काय केलेलं आहे त्यांनी डायरेक्ट दिलेलं आहे. चला, पण आपल्याला काय त्या ठिकाणी स्वल्पविराम देणं गरजेचं होतं पहा. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, कंसात दिलेल्या शब्दाचा उपयोग करून किमान सात आठ वाक्याचा अर्थपूर्ण परिच्छेद तयार कर. वर्तमानपत्र, मोबाईल, जाहिरात आणि पुस्तक यांचा वापर करून किमान सात आठ वाक्याचा अर्थपूर्ण परिच्छेद तयार करायचा होता. पहा या ठिकाणी मी केलेला आहे. प्रसारमाध्यमे ही समाजहिताचे काम करत असतात. या प्रसारमाध्यमामध्ये वर्तमानपत्र, मोबाईल, जाहिरात, पुस्तके इत्यादीचा समावेश होतो. आजकाल मोबाईल या प्रसारमाध्यमाचा जास्त प्रमाणात उपयोग करण्यात येत आहे. त्याचे दूरगामी परिणाम मानवावर होत आहेत. त्यामुळे मोबाईलचा कमीत कमी वापर करून वर्तमानपत्र व पुस्तकाचा वापर मोठ्या प्रमाणात करणे काळाची गरज आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी हे केलेलं आहे, त्या उत्तर त्या प्रश्नाचं लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न नववा आहे, रस्त्यावर एक मुलगी तुला रडताना दिसली, अशा वेळी तू काय करशील ते लिही. पहा, रस्त्यावर मुलगी रडताना मला दिसली तर तिला मी शांत करेन व नंतर तिला तिच्या घराचा पत्ता विचारेल व ती तिला तिच्या घरी सुखरूप पोहोच करेल. तिच्या आईवडिलांना तिची काळजी घ्यायला सांगेन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा दहावा, पाण्याची बचत या विषयावर दोन घोषवाक्य लिही. पहा आता या ठिकाणी लिहिले, पाणी अडवा पाणी जिरवा, पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण, प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. अशा पद्धतीचं या ठिकाणी दोन घोषवाक्य आपल्याला पाण्या पाण्याच्या बचतीचे लिहायचे होते, त्याला दोन गुण होते पहा. त्यानंतर पावसास पत्र लिही. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीने तो त्याच्या कल्पनेने या ठिकाणी पत्र लिहिणार आहे, शिक्षकांनी त्याला त्याच्या कल्पनेनुसार मार्क देणं गरजेचं आहे. आता पावसास पत्र पहा, अबकड नवी पेठ मुंबई चार शून्य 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 एक. प्रिय, आता पहा या ठिकाणी प्रिय पाऊस सप्रेम नमस्कार. माझं हे पत्र बघून तुला आश्चर्य वाटलं ना? मला माहिती आहे तू मना मनात म्हणत असशील आज बरी हिला आठवण झाली, पण तू किती दिवस झालं आमच्यावर रुसला आहेस. धरती माता तर तुझी चातकासारखी वाट पाहत आहे. माझं तुला सांगणं आहे की बाबा रे, एवढा अंत पाहू आता पाहू नकोस, लवकर खाली ये व सर्वांना सुखद अनुभव दे. तुझी आतुरतेने वाट पाहत आहे, तुझी विश्वासू अ ब क. अशा पद्धतीचं हे पत्र या ठिकाणी लिहायचं होतं पहा. अशा पद्धतीने आज आपण इयत्ता सहावीचा जो पायाभूतचा पेपर आहे मराठी विषयाचा, तो कशा पद्धतीने सोडवणं अपेक्षित होतं त्याचं उत्तराचं स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.